नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना आपल्या Akshara Fashion चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण आपली जी ट्रेंडिंग जिमीसू साडी आहे तर त्याच्यावरती आज ट्रेंडिंग स्लीव डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ब्लाऊजचा फोल्ड करून चार पदरी कपडा घेतलेला आहे. तर काय करायचं, आपली जी स्लीव्ज असते त्याचं बघा पेपर कटिंग आहे माझ्याकडे आणि एक्स्ट्रा किती सोडलेला आहे मधल्या घडीवरती दीड इंच जे रेष तुम्हाला उभी रेष दिसते ते दीड इंच सोडलेला आहे. आणि आपली कॅप हाईट जी आहे ती अडीच ते तीन इंचाची सोडायची आहे. एकूण स्लीवची उंची जी आहे ती सात इंच आहे. आणि आता बघा, आपल्याला शिलाई मार्जिंगचं जे आपलं फिटिंगचं जे मार्जिंग असतं दंड घेराचं त्याच्यावरती सुद्धा मी खुणा करून घेतलेलं आहे. दीड इंचावरती सरळ एक रेष ओढलेली आहे आणि त्याच्यानंतर आपली स्लीव्ज बाकीची कटिंग करून घेतलेली आहे. तर आपल्याला घडीवरती दीड इंच म्हणजे तीन इंचाचा कपडा हवा आहे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवेल मी. तर आता हीच दीड इंचाची खूण आपल्याला इकडं मार्किंग जे आहे इकडं उमटवण्यासाठी थोडंसं आपल्याला घडी घालून त्याच्यावरती बघा दाब दिलेला आहे, त्यामुळं इकडं आपल्याला रेषा उमटवून घेतलेली आहे. बघा मधलं जे अंतर आहे ते तीन इंचाचं झालेलं आहे आता. तर चला आपण आता स्लीव्ज बघूया. तर बघा आता मी काय केलेलं आहे, आपलं कपडा जो आहे मेन फॅब्रिकचा ब्लाऊजचा जो कपडा आहे तो घेतलेला आहे. आणि आपण जसे अस्तरची स्लीव्ज रेडी करतो त्याच पद्धतीने आपण आता अगोदर स्लीव्ज रेडी करून घ्यायची आहे. तर बघा अस्तर जे आहे ते खाली ठेवलेलं आहे आणि नाही अस्तर जे आहे ते वरती ठेवलेलं आहे, मेन फॅब्रिक जे आहे ते खाली ठेवलेलं आहे सरळ. आणि आता बाही जे आहे ते आपण पलटवून घेतलेलं आहे, म्हणजे आपला सरळ कपडा जो आहे सव्वासहा तो वरच्या बाजूला येतोय. आणि आता आपण स्लीव्जवरून बघा सरळ शिलाई मारून घेतोय, ज्यामुळे की आपलं अस्तर जे आहे ते बाहेर दिसणार नाही आणि आपली नॉर्मल स्लीव जी आहे ते आपली रेडी होणार आहे. तर बघा आता वरच्या बाजूवरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. जो आपला मुंड्याचा भाग आहे त्याच्यावर आपण शिलाई मारतोय आणि एक्स्ट्रा जो कपडा होईल तो आपण कट करून घेणार आहे. तर बघा हे स्लीव जे आहे ते एकदम सुंदर अशी स्लीव्ज आहे. तर तुम्हाला केल्यानंतर समजेलच आपली स्लीव्ज कशी आहे ती. तर बघा आता मी काय केलेलं आहे, हे जे आपलं तीन इंचाचं मार्किंग आहे ते आपल्याला दुसऱ्या बाजूवर सरळ बाजूवरती सुद्धा उमटवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी बघा खालच्या बाजूच्या खुणा बघून वरच्या बाजूला रेडी केलं. आता काय करायचं आहे, स्लीवच्या बाजूवरती अडीच इंचावरती वरतून खूण करायचे आणि याचा मध्य जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपला मध्य किती येणार आहे, दीड इंचाचा. तर दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तीन इंचाची इकडली खून आणि दीड इंचाचं मार्किंग अशा दोन प्लेटा आपल्याला पाडून घ्यायच्यात. नीट व्यवस्थित बघा, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर ते मार्किंग जे आहे ते मधल्या मार्किंगवरती ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, नीट बघा. तर बघा पहिलं दीड इंचाचं तर पिना लावून घेते मी आणि दुसरं पण जे आहे ते आपल्याला उमटवून घ्यायचं आहे. तर बघा इकडंसुद्धा एक पिन लावून घेते मी, ज्यामुळे आपल्याला व्यवस्थित स्टिच करता येईल. तर बघा अशा पिना लावून घ्यायच्या आहेत. आपण जे मध्ये मार्किंग केलं होतं त्याच्यावरती बरोबर आपल्याला हे करायचं आहे. तर बघा आता जिथं पिना लावलेल्या आहेत तिथून आपल्याला ती प्लेट जी पाडलेली आहे ती प्लेट जी आहे ती प्लॅ पॅक करायची आहे आपल्याला आणि अडीच इंचापर्यंत पॅक करायची. आपण अगोदर मार्किंग करून घेतलं आहे. बघा नीट बघा, व्यवस्थित बघून तुम्हाला बघा ही स्लीव डिझाईन करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे पॅक करून घेतले. बघू शकता तुम्ही किती सुंदर पॅक झालेलं आहे आपलं. आता इकडं जे पॅकिंग आहे ते सुद्धा आपण काय करतोय बघा, ह्यालासुद्धा पिना लावलेल्या आहेत वरच्या बाजूला. आणि आता काय करायचं आहे बघा आपल्याला, ते जे पॅकिंग आहे आपलं प्लेट जी पडलेली आहे तीच प्लेट आता उलट्या बाजूवरती आपल्याला कलटी करून घ्यायची आहे बघा. आणि त्याला चिटकून एक दुसरी शेजारी एक प्लेट पाडायची. तर अशा दोन प्लेटा पाडायच्या आहेत. आपली पहिली दीड इंचाची प्लेट आणि त्याला शेजारी एक दुसरी प्लेट. तर बघा व्यवस्थित आपल्याला प्लेट पकडायची आहे आणि व्यवस्थित अशी टाईट राहील अशा पद्धतीमध्ये आपल्याला कपडा जो आहे एकदम सुळसुळीत आहे, त्यामुळे तो पकडता येत नाही आहे, तरी पण तो व्यवस्थित पकडायचा आहे आणि व्यवस्थित शिलाई मारायची आहे. बघा पहिल्या प्लेटेच्या खालून एक आणखी एक प्लेट पाडायची आहे. बघा अशा दोन प्लेटा पाडून घेतल्या. आता या प्लेटा बघा किती सुंदर दिसायला लागलेल्या आहेत. आणि खाली जे अडीच इंच आहे त्याच्यावरती तुम्ही तीन मार्किंग करू शकता किंवा दोन करू शकता. तर मी दोनच केलेले आहे, कारण मी खालच्या बाजूला लेससुद्धा अटॅच करणार आहे, त्यासाठी मग मी काय केलं आहे दोनच मार्किंग करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती असे गोल्डन कलरचे मणी जे आहेत ते पॅक केलेले आहेत. तर बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा आता ही लेस जी आहे ती आपल्याला अटॅच करायची आहे. लेस साध्या मशीनवरती सुद्धा अटॅच होते, परंतु तुम्हाला काय करायचं आहे, हे बी सेवन हंड्रेडचं मी फेविक्विक परमनंट फेविक्विक जे आहे ते वापरते. तर हे एक पहिलं पाच मिनटं चिटकत नाही, त्याच्यानंतर पाच मिनटानंतर ते निघतही नाही, असं हे फेविक्विक आहे. तर बघा एकदम सुंदर असं आपण ते लेस जे आहे ते अटॅच करणार आहे.
तर बघा, जेवढा आपला दंडघेर आहे तशी लेस आपण कट करायची आहे आणि ते अटॅच करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपली स्लीव जी आहे रेडी झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.